श्री स्वामी समर्थ सर्वांना. उपवास म्हटलं की फळं किंवा वेफर्स आपण खातोच, मी तर खातेच. त्यातल्या त्यात मला आवडणारे आणि घरच्या सर्वांना आवडणारे म्हणजे केळीचे वेफर्स. चला तर आज मग आपण भाग्यश्रीज होम किचनमध्ये बघणार आहोत कच्च्या केळीचे वेफर्स. हे बघा, झालेत का नाही एकदम कुरकुरीत आणि महिनाभर अगदी असेला असे राहतात. हे असे तर सर्वांनाच आवडतात, पण घरी करायचं म्हटलं की मग पाहिजे तसे कुरकुरीत होत नाहीत. पण मी तुम्हाला खरं सांगते, मी 5 वर्षापासून हे chips खूप जास्त क्वांटिटीमध्ये बनवत आहे, कारण की हा छोटा माझा बिझनेस आहे. त्यामुळं मी आज तुमच्याशी ही रेसिपी शेअर करणार आहे. तुम्ही कुठे स्किप न करता हा व्हिडिओ पहा आणि अशा प्रकारे तुम्ही बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील आणि अजिबात लूज पडणार नाहीत आणि महिनाभर एकदम व्यवस्थित राहतील. तर मी एक आता केळी घेतलेल्या आहेत, ते दोन्ही साईडनी असं त्याचं देठ वगैरे काढून घेतलेलं आहे आणि असं नाईफने त्याला चिरा पाडून घेतलेल्या आहेत आणि थोडं असं थोडे एक साईडनी थोडं काढून घ्यायचं. आणि हे बघू शकता खूप चांगल्या पद्धतीने हे निघत आहे. त्याचं वरचं हाताला थोडं सुरुवातीला तेल लावून घ्यायचं, जेणेकरून चिकट होत नाहीत. असे त्या रुचिकाने खूप हात खराब होतात आणि लवकर निघत पण नाहीत. आणि तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये करत असल्यामुळे मी इथं पाण्यात टाकलेलं आहे मिठाच्या. आणि तुम्ही बघू शकता आता इथं आपण किसून घेणार आहोत या केळी. तुम्ही कमी क्वांटिटीमध्ये असेल तर डायरेक्ट तेलात तळलं तरी चालेल, पण मी इथं थोडंसं ताट घेतलेलं आहे, मला जास्त क्वांटिटीमध्ये करायचे असल्यामुळे. आणि 2 कढाया मी इथं यूज करते, बघू शकता. आणि हे बघा, आणि याच्यामध्ये एकदम थोडे थोडे वेफर्स टाकत राहायचे, जेणेकरून एकमेकांना चिटकणार नाही. तुम्ही गोलही करू शकता, पण मी उभेच करते जेणेकरून माझा वेळ वाचेल. हे बघा, असे एकदम थोडे थोडे टाकायचे, जे चिकटत आहेत एक एक करूनच टाकायचे, कारण की चिकटले तर ते मध्ये एक जरी असा स्मूथ राहिला किंवा व्यवस्थित तळला नाही गेला तर सगळे वेफर्स लूज पडतील, म्हणून एक एक टाकायचा आणि सर्व सेपरेट करूनच तळायचे आहेत जेणेकरून. आणि फ्लेम एकदम हाय ठेवायचा आहे, जेणेकरून पटकन ते त्याचं जे काही चिकटपणा असतो तो जातो. आणि हे बघा, दुसरीकडे मी दाखवते की खूप क्रंची असे झालेले आहेत हे, असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फुल गॅस पण दिसतोय तुम्हाला, फुलच आहे, तळून घ्यायचे. आणि तुम्ही बघू शकता आणि माझ्या हाती बघू शकता कसे खराब झालेले आहेत आणि 1-2 दिवस हे निघत पण नाहीत कशाने घासले तरी. आणि आता आपण याच्यावर उपवासाचेच करत असते मी, जास्त क्वांटिटीमध्ये मी विकते त्याच्यामुळं. ते बघा, याच्यावर असं मीठ स्प्रेड करून घेतलेले आहे, अगदी सोपी पद्धत ही. आणि मी खूप 5 वर्षापासून करते कंटिन्यू आणि मला ह्याच्या खूप ऑर्डर असतात, पुण्यापर्यंत जातात माझे वेफर्स. आणि मी थोडे थोडेच करते रोज, कारण की ह्याला करायला पण खूप मेहनत लागते. पण माझ्याकडे जास्त कोणी नसल्यामुळे मी जेवढे होतील तेवढे दिवसाचे 2, 3, 4 किलो असे करत असते. आणि हे बघा, वरून मी आता उपवासाला पाहिजेत म्हणून फक्त प्लेन लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त टाकू शकता, मीठ चवीप्रमाणे आणि लाल तिखट पण तुमच्या चवीप्रमाणे. हे बघू शकता तुम्ही, असे मिक्स करून घ्यायचे प्रॉपर आणि नक्की करून बघा.